अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरू समर्थ दाजीबा महाराज की जय. तर चला, आज आहे गुरुपौर्णिमा आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही आमच्या महाराजांचं दर्शन घ्यायला मठावरती चाललेलो आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की मी मठावरचा पण पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे आणि आमच्या महाराजांचं पण दर्शन तुम्हाला मी करणार आहे आज. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. तर आम्ही चाललो आहे लालपरीमधनं. तर बस स्टँडवरती आता एवढी गर्दी असत्या, बोलायचं काम नाही. मला जागा मिळते का तुला जागा मिळते, ह्याच्या अंगावर त्याच्या कोण पडते कोण राहते का हे घेणं देणं नसते, फक्त जागा मिळते का बघायचं का. हाफ तिकीट, हाफ तिकीटमुळे फुल्ल गर्दी. तर चला आता तुम्हाला मी बस स्टँडवर एस टी स्टँडवरचा व्हिडिओ करणार आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. आजचा व्हिडिओ संपूर्ण आपल्या मठावरचा आहे, आपल्या गुरूंचं दर्शन मी करणार आहे. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
तर चला, हायवेला गेल्या गेल्या आम्हाला रिक्षा मिळाली आणि आम्ही रिक्षात बसलो. तर त्या रिक्षावाल्या दादांना म्हटलं की आम्हाला निघायला अगोदरच वेळ झालेला, त्याच्यामुळं चला की रिक्षा हलवा पटकन. तर ते बोलले की नाही नाही, अजून दोन पॅसेंजर आल्याशिवाय मी काही रिक्षा हलवत नाही. तर असं वाटायला की उतरावं आणि समोर दुसरी जाऊन जरा पुढं जाऊन दुसरी रिक्षा पकडून दुसऱ्या रिक्षातनं जावं. पण आणि विचार केला आपण यांच्या रिक्षात बसलेलो आहे, सकाळी सकाळी भवानीचं टायमिंग असते आणि उतरल्यावर त्यांचा दिवसभर मूड कशाला खराब आपल्या एका चुकीमुळं. म्हटलं आपल्या एका गडबड पाच दहा मिनटं लेट झाला तर काय फरक पडत नाही, म्हटलं असू दे म्हणून आम्ही बसलो. मग आणि दोन पॅसेंजर आलेत आणि बसले. तर त्यात एक मुलगी पण आली. तर त्या मुलगीला सांगितलं त्या दादाने की वरती जाऊन बसा सीटवर पाठीमागं. आम्ही तर ऑलरेडी वरतीच बसलेलो, कारण वयस्कर लोकं होती, ते फक्त खाली बसले होते, आम्ही वरतीच बसलो होतो. तर ती मुलगी बोलली की नाही, मी काय वरती बसणार नाही, मला खालीच बसायचं आहे. मग असं करत ते जरा दोघांचं थोडंसं सकाळी सकाळी वादच झाला शेवटी, ते रिक्षावाल्या दादाचा त्या मुलगीचा. मग ती मुलगी काय शेवटी बसलीच नाही, ती मुलगी गेली. मग त्या दादाने आहे ते एवढं सीटा घेऊन रिक रिक्षा घेऊन आलं. तर बघा आम्ही सांगली स्टँडवरती आलेलो आहे आणि पंढरपूर गाडीला आम्हाला पंढरपूर गाडी पकडायची होती. तर आम्ही जाऊन बघितलं इकडं तिकडं कुठं गाडी लागल्या का, कुठल्या नंबरला किती नंबरला गाडी लागत्या, हे सगळं बघत होतो आम्ही. आणि बघितलं तर तिथं एक एस टी लागलेली दिसली, म्हणून जाऊन आम्ही विचारलं त्या कंडक्टर दादांना की गाडी कुठं लागल्या, पंढरपूरला जात्या का? तर ते नाही बोलले, दुसरीकडे जात होती ती गाडी. त्याच्यामुळं परत आणि रिटर्न आम्ही येऊन तिथं बाकडे असतात त्या बाकड्यावरती बसलो वाट बघत पंढरपूर गाडीची. पण त्या दिवशी गाडी पण थोडा एक दहा पंधरा मिनटांनी लगेच आली. तर एस टी स्टँडवरून एक किस्सा माझ्या लक्षात आला, तर तो तुम्हाला मी न सांगते, नक्की ऐका. तर आम्ही असंच आमच्या शेजारच्या मावशी आणि मी आम्ही खरसुंडीला सिद्धनाथाला आम्ही जायचो, म्हणजे असं प पाच पौर्णिमेला आम्ही जात होतो. तर त्यात एका पौर्णिमेला काय झालं की त्या हाफ तिकीटमुळं एस टीला एवढी गर्दी असायची, एवढी गर्दी असायची की तुम्हाला सांगतो, एव असं एकामेकाच्या अंगावर चेंगरा चेंगरी. ते कंडक्टर वरनं खाली ज्यावेळेस उतरायचे की नाही त्यावेळेस सांगायचे की धक्काबुक्की करू नका. आणि बायकांना खास म्हणायचे, बायकांनो तुमचे दागिने सांभाळा आणि व्यवस्थित गाडीत चढा. पण काय म्हणतात ना, सांगाय सांगायचं एका का ऐकायचं एका कानानं, सोडायचं दुसऱ्या कानानं. आपल्या बाबतीत असं घडलं असं कधी वाटतच नसते. लगेच सांग त्यांना अनुभव असतात ते सांगत असतात. मग एका पौर्णिमेला आम्ही देवाला गेल्यानंतर देवास देवावरून येताना त्या मावशी त्या दिवशी कसं तरच करत होत्या आणि आम्ही देवाचं दर्शन घेऊन रिटर्न येत होत्या. आणि त्यावेळेस त्या म्हटल्या, मला आज कसं तरीच व्हायला लागले पूनम आणि काय तर वेगळं झालं, मला पण भीती वाटायला लागली. आम्ही दोघीच आणि काय झाले मला पण कळना, कारण त्यांचा चेहरा काहीतरी वेगळाच झाला होता त्या दिवशी. आणि त्या म्हणायला लागल्या, रिटर्न आणि परत देवाचं दर्शन घ्यायला जाऊया आणि आपल्याला काय देवाचा चेहरा दिसला नाही पे पूनम, आणि देवाचं दर्शन घ्यायला जाऊया. मग त्यांचा चे त्यांचाच चेहरा मला त्या दिवशी कसा तर वेगळा दिसत होता आणि मला भीती पण वाटत होती, ह्यांना काय झालं हे मला काय कळत नव्हतं. मग त्या मावशींना मी म्हटलं, नको म्हटलं, आपण आता दर्शन घेतलेलं आहे म्हटलं, सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आपल्याला देवाचा चेहरा दिसलेला आहे म्हटलं, आपण पुढच्या वेळी आलं की आपण नंबर लावून देवाचं च दर्शन घेऊया, पण आज असंच जाऊया. म्हणून मी त्यांना तसंच बाहेर मंदिराच्या बाहेर घेऊन आले. मग आम्ही स्टँड स्टॉपवर येऊन परत भिवघाटाची गाडी पकडली आणि भिवघाटात येऊन थांबलो. तर असं म्हणतात म्हणे की भिवघाट म्हणजे चोरांचा अड्डा, म्हणजे तिथं भरपूर चोऱ्या होत्यात असं म्हणतात. पण असं वाटलं नाही की त्या दिवशी असं काय घडलं असं वाटलंच नाही. तर एक लेडीज होती, ती तुम्हाला सांगतो अगदी त्या म देवाच्या मंदिरापासून आमच्या पाठोपाठ पाठोपाठ असल्यासारखीच होती. पण मला काय वाटलं, म्हणजे कुठंतरी माझ्या डोक्यात ते क्लिक झालं होतं की आपल्या पाठोपाठ पाठोपाठ यायला लागल्या. पण मी त्याच्याकडे एवढं लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं. आणि जिथं आम्ही बसलो की नाही भिव भिवघाटात आल्यानंतर पण आम्ही एस टीची वाट बघत बसलेलो, तिथंच ती लेडीज पण तिथंच बसली होती. मग तुम्हाला सांगते, एस टी आली. एस टी आल्यानंतर एकदम असे झुंबड, आई ग बोलायला काम नाही, असा एवढा हाल व्हायचं ना त्यावेळेस तर झालं आहे झुंबड. मग त्या मावशीनं मी काय म्हटलेलं, मी आज जाते आणि जागा पकडते कुठंतरी एका आ कारण सीट तर मिळणारच नव्हती, उभा राहायलासुद्धा सरळ जागा नव्हती आणि मी जागा पकडते मग तुम्ही आत या. तर मी पटकन गर्दीत शिरून आत गेले. तर त्या मावशींना सांगितलं होतं तुम्ही जरा थोड्या वेळाने या. तर त्या मावशी काय केल्या, त्या पण त्या गर्दीत घुसल्या, गर्दीत घुसल्या आणि एस टीमध्ये आल्या. अशा धाप दम भरल्यासारखा झाला होता त्यांना. आल्या आणि एक पुढच्या सीटलाच असं एकदम पुढं सीट असते तिथंच जरा खाली जागा असते. आम्ही दिवसभर फिरून फिरून दमलो होतो, तिथंच खालीच एस टीमध्ये खालीच आम्ही बसलो होतो. मग कंडक्टर दादा जवळ आल्यानंतर त्यांनी ते तिकीटला पैसे काढण्यासाठी त्यांनी असा हात गळ्यापर्यंत नेला तर त्यांना त्यांच्या गळ्यातलंच लागलं नाही. आणि त्या म्हटल्या, अगं पूनम माझ्या गळ्यातलं असं केल्या. असं केल्याबरोबर माझा हात पटकन माझ्या गळ्याकडे गेला, तर माझ्या गळ्यातलं होतं, पण त्यात असं म्हटलं माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हे काय झालं म्हटलं, आणि गळ्यातलं कसं नाही. तर त्यांना मी म्हटलं अहो असेल म्हटलं थांबा. तर हे बघा मी तुम्हाला माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे कुकी, हे बघा हा दवाखाना, आमच्या कुकीचं ऑपरेशन त्या दवाखान्यात केलं होतं मी. आणि तर तुम्हाला सांगते त्या मावशीने म्हटलं अहो असेल टेन्शन घेऊ नका, थांबा बघते. म्हणून मी त्यांची पिशवी काढली, सगळं साहित्य काढलं पिश पिशवीतलं, तर कुठलं काय आणि कुठलं काय. त्या पिशवीत फक्त क काळे मणी असे तुटून पडलेले, त्यांच्या गळ्यातले ते गळ्यातल्याचे काळे मणी तेवढे तुटून पडले होते. एक तोळ्याचं होतं त्यांचं ते गळ्यातलं, ते मणी तेवढे तुटून पडले होते. आता काय करायचं, मी उठून उभा राहिले, अक्षरशः सगळ्या पॅसेंजरकडं तोंड करून उभा राहिले आणि म्हटलं की कुणी घेतलं असलं तर द्या. एक वेडी अशी असते की आपल्याला कुणी घेतलं असलं तर द्या, आम्ही काही म्हणत नाही, इथं आणून टाका शेजारी, आम्ही काय म्हणत नाही, पण एक लक्षात ठेवा कोणी घेतलं असेल ना तर सोडणार नाही, म्हणजे खोटी भीती तर निदान हा असं तसं लाख बोलले, एक वेडी अशा असत्या, पण एक तोळा सत्तर ऐंशी हजाराची वस्तू कोण देईल का असं बोलल्यावर परत ती म्हणतात ना वेळ आल्यावर माणसाला काही कळत नाही, काय माणूस बोलते आणि काय नाही काय कळत नाही. एकतर त्या मावशींचा चेहरा बघून आणि एकतर असं झालेलं बघून माझंच अंग थरथरत होतं, काय करावं काय कळत नव्हतं. आणि तर कोण द्यायला तयार होणार, ती बाई तिथंच बसलेली, पण त्या आणि ती बाई काय केली, पुढं गेल्यानंतर एका स्टॉपवर अर्ध्यातच ती बाई उतरत होती. अर्ध्यात उतरताना मी त्या बाईला उतरू दिलं नाही. मावशी तुम्ही तर अजिबात उतरायचं ना म्हटलं, तुम्ही थांबायचं आहे म्हटलं, तुम्ही मा आमचा देवापासून आमच्या पाठीमागं आहे, तुम्ही तुम्ही उतरायचं नाही म्हटलं, तुम्ही थांबायचं आहे म्हटलं. मग कंडक्टर दादांना पण म्हटलं दादा ही बाई आमच्या अगदी तिथनं पाठीमागं आहे, मला ह्या बाईवर संशय आहे आणि तुम्ही ह्या बाईला जाऊ देऊ नका म्हटलं. मग ते कंडक्टर दादा ठीक आहे म्हटलं. मी म्हटलं हे बघा कोणी घेतलं असलं तर द्या, नाही तर दा कंडक्टर दादांना म्हटलं कंडक्टर दादा सरळ पोलीस स्टेशनला गाडी घ्या. मग ते दादा म्हटले तर ठीक आहे, आता हे असं झालं तर गाडी सरळ पोलीस स्टेशनलाच घेऊन जाऊया. मग कंडक्टरने ड्रायव्हरांना म्हटले की चला गा आता गाडी घ्या पोलीस स्टेशनला. गाडी पोलीस स्टेशनला गेली, नेली. मग पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन आधी पोलिसांना बोलून आलो, तर पोलीस बोलले की आज आता एवढ्या गाडीत पेशंट पॅसेंजर आहेत तर एवढ्या लोकांचे झडती घेणं तर आता लगेच आता शक्य नसते असं नाही. तर मी म्हटलं नाही म्हटलं आम्हाला कोणावर संशय नाही, एक लेडीज आहे तिच्यावर संशय आहे, कारण ती आमचा ती मंदिरापासून आमचा ती पाठलाग करत होती म्हटलं, तर फक्त आम्हाला तिच्यावर संशय आहे. तर ते पोलीस म्हटले की आज बंदोबस्तास, त्यावेळेस बंदोबस्ताचं हे बघा हे खर्डी आणि इथं आम्ही उतरलो आणि इथनं आमचं मठ थोडासा आठ नऊ किलोमीटर लांब आहे आणि हा सीताराम महाराजांचा मठ आहे. तर ते दादा बोलले की हे बघा हे तिथनं खर्डीतनं आमच्या तनाळे मठावर जायला रिक्षा, बस, गाड्या काही नाही आहेत. चालतच जायचं. चालत जाता जाता मळ्यातनं कोणतरी गावात माणसं गेलेली असतात, एस टू व्हीलरवर गेलेली असतात, दुधाच्या गाड्या जाणाऱ्या येणाऱ्या असतात. म्हणजे असं कुठलीही गाडी दिसली तर हात करायचं आणि त्यात बसून जायचं, कारण तिकडं वाहनं नाही आहेत दुसरी असं म्हणजे खास असं तिकडं जाण्यासाठी. तर ही ट्रक दिसलं, आम्ही हात थांबून ट्रकमध्ये बसलो. तर पोलीस स्टेशनमध्ये तिची झडती घ्यायला लागलो. प पोलीस म्हटले की लेडीज प कॉन्स्टेबल नाही आहेत आणि तुम्हाला झडती घ्यावी लागेल. ठीक आहे म्हटलं, घेतली. तर ती झडती घेताना ती बाई म्हणायला लागली की तुम्ही दे सिद्धोबाचं डेव डवरीचं झडती घ्यायला एवढं लक्षात ठेवा, असं तसं ती बाई म्हणायला लागल्यानंतर तुम्हाला सांगतो भीती वाटायला लागली देवा, आणि हिनं घेतली नसली तर आपल्याला काहीतरी उगाच टेन्शन नको, काहीतरी हे नको म्हणून आम्ही गप्पच बसलो. पण झडती घेत घेत आम्ही विचारलं, तुम्ही कुठं जाणार आहे मावशी? तर मी सांगलीला जाणार आहे, मी सांगलीचे असं तसं म्हटली. मग तिच्या तर जवळ काय सापडलंच नाही. मग त्या आणि परत गेलो गाडी घेऊन स्टँडवरती गेलो. स्टँडवरती गेल्यानंतर ते तासगाव स्टँडवरती गेलो तर तेवढ्यात त्या बाईनं दोन मिनटात डोळा चुकवले आणि सांगलीला जाणार आहे म्हटलेली बाई तासगावात कुठं गप्पच झाली. म्हणजे ती तर अगोदरच्या स्टॉपवर उतरायला आली, ती परत म्हटली सांग. त्यावेळेसच आम्हा थोडंसं तिला दाब देऊन विचारलं असलं असतं ना तर हे झालं असतं. पण कुठं तर तिनं देवाचं नाव घेऊन भीती घातली, मनात भिलो आणि आम्ही गप्प बसलो. त्याच्यामुळं नाहीतर एकशे एक टक्का त्याच लेडीजनं घेतलं होतं. आणि खरंच लई वाईट झालं त्या मावशींना. एक तोळ्याचं होतं ते सोन्या गळ्यातलं सोनं तर किती महाग आहे. म्हणून मला प्रत्येक महिलांना सांगायचं की देवाला जाताना तुम्ही अजिबात सोनं घालू नका, कारण धड देवाकडे लक्ष लागत नाही, धड आपल्या दागिन्यांकडे लक्ष लागत नाही. आपल्या संसारातनं, आपल्या प्रपंचातनं आपल्याला कधी तर वेळ मिळाला की आपण देवाला जातोय तेव्हा तरी आपलं, माझं तरी म्हणणं असं आहे की फक्त आपलं लक्ष आपल्या देवाकडं असावं आणि दव देवदर्शन व्यवस्थित व्हावं. तर कानातलं वगैरे असलं तर आपण स्टोल बांधला तर चालू शकतो, पण गळ्यातलं कसं पदराच्या ह्याच्यातनं ते ते बरोबर त्यांना आयडिया असतं, ते काढून घेतात. त्याच्यामुळं कृपया प्रत्येक लेडीजांना माझी विनंती आहे की तुम्ही देवाला जाताना दागिने घालू नका. लग्नाला, कुठं शुभ कार्याला, कुठंही चाललं तर तुम्ही दागिने नक्की आहेत ते तुम्ही घालून जावा, पण देवाला जाताना आपण देवालाच जायचं, फक्त देवालाच जायचं आहे, दागिने घालायची काय गरज नाही. आणि कारण आजकाल इतकं दागिने महाग झा सो सोनं एवढं महाग झालं आहे की बस गेलं तर त्या त्या दिवशी आमची अवस्था काय झाली होती ते फक्त आम्हालाच माहिती आहे. आणि असं कुणासोबत होऊ नये म्हणून मी परत आणि एकदा सांगते की देवाला जाताना तुम्ही दागिने घालू नका. तर हे बघा ट्रकमध्ये मी, आमचा माझा भाऊ आणि आम माझ्या बहिणीची दोन मुलं बसलो. तर हे बघा आमचं मठ आला आणि हे दत्तनगरी आमची आणि हा आमचा मठ आहे. तर मम्मी काय ट्रकमध्ये चढता आलं नाही म्हणून मम्मी काय बसली नाही, मम्मी परत दुसऱ्यांच्या गाडीवरनं आली. तर हे बघा किती गुरुपौर्णिमेनिमित्त किती गर्दी आहे, किती लोक आले आहेत.
ए जेवण चालू करू नका.
तर इथं प्रसादाला हे मामा काका सांगत होते की जेवण सुरू करू नका, थांबा, आपण दिगंबरा दिगंबराचं
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
भजन करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर लोकांना भूक लागली, लोकांनी जेवण काय चालू केलं होतं ऑलरेडी अगोदरच, ते काका यायच्या अगोदरच जेवण सुरू केलेलं होतं लोकांनी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तरी पण मग तसाच नामस्मरण झालं महाराजांचं.
दिगंबरा दिगंबरा.
तर हे बघा, हे आमचे सद्गुरू समर्थ दाजीबा महाराज की जय. हे आमचे महाराज. आणि महाराजांनी अगोदर सांगितलं होतं, अगोदर सगळेजण जेवण करून घ्या, कारण अगोदरच वेळ झालेला, सगळेजण जेवण करून घ्या म्हटले आणि मग दर्शन घ्यायला या. मग आम्ही एक एक करून दर्शनला गे दर्शनच्या लाईनमध्ये उभा राहून दर्शन घेतलं महाराजांचं. मग मी थोडं फोटो पण काढले महाराजांच्या सोबत. मग फोटो काढले तेवढ्यातनं एवढ्या गर्दीत एवढ्या ह्याच्यात थोडासा आमचा मध्ये प्रॉब्लेम झाला होता घरी, मग त्याबद्दल महाराजांच्या आम्ही कानावर घातलं होतं. तर तेवढ्या गर्दीत आणि तेवढ्या एवढ्या माणसांच्या ह्याच्यात महाराजांनी आठवणीनं मला विचारलं, कसं काय, म्हणजे माझ्या अडचणीबद्दल विचारलं, कसं काय, आता कसं आहे, काय आहे, सगळं विचारलं. म्हणून आयुष्यात माणसानं गुरु हा करावाच करावा. आणि माझ्या आयुष्यात मला माझे गुरु कसे आले, मी कश मी कसे त्यांचे शिष्य झाले आणि मला कसे गुरु मिळाले, ती पण एक छान स्टोरी आहे. खरंच देवाने मला अक्षरशः म्हणजे छान पद्धतीनं काहीतरी झाले, ते पण तुम्हाला मी कधीतरी सांगेन. तर हे बघा, हे दत्तनगरीमधलं आपलं दत्त महाराजांचं मंदिर. तर दत्त महाराजांचं दर्शन करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर हे बघा, हे मोहोळगावचे हे. मग परत आम्ही पंढरपूरला निघालो. मग पंढरपूरला जायला एस टी काय नव्हती. अचानक ठरलं आमचं पंढरपूरला जायचं. अचानक म्हणजे माझ्या मनात होतंच, ठरवूनच आले होते, पण मम्मीला आणि भैयाला मी बोलले नव्हते. अचानक बोलले की आपण पंढरपूरला जाऊया. मग तर ते पण म्हटले होय जाऊया म्हटले. मग एस टी काय येईना, परत मग आम्ही टेम्पोत बसलो. म्हणजे प्रवास बघा किती, रिक्षा, एस टी, ट्रक, परत येताना वेगळा टेम्पो आणि आता पंढरपूरला जाताना एस टी मिळाली नाही म्हणून परत टेम्पोत बसलो. तर ही सगळी माणसं मोहोळची आहेत आणि त्यांना म्हटलं की मोहोळचे म्हणजे तुम्ही गणेश शिंदे यूट्यूबर आहेत, ते तुमच्याच गावचे काय? तर ते म्हटले होय होय, ते आमच्याच गावचे आहेत. आणि हे गुलाबी कलरचा पटका घातलेले मामा, हे पट्टणकडोलीचं विठ्ठल बिरदेवचे पुजारी आहेत हे. आणि ओळख निघतेच बघा. आणि तुम्ही कुठल्या गावचं, तर आम्ही कुठल्या गावचं, तुम्ही कुठलं, आम्ही कुठलं, तर ते पण धनगर, आम्ही पण धनगर, ओळख निघाली आम. आणि कसं आहे माहिती आहे का, कुठंतरी आपोआप पै पाहुणं लगेच लागत जाते, त्याच्यामुळं काय प्रश्नच नाही. मग त्यांना आणि जरा आपुलकी वाटली. आणि ह्या काकांनी एवढं छान गाणं म्हटलं ना, बहीण भावाचं एवढं छान गाणं म्हटलं, तर खूपच छान गाणं म्हटलं त्या काकांनी.
आणि आम्हाला पंढरपुरात ते मग आम्हाला कुठंतरी वेळ म्हणजे सोडणार होते जरा लांब. आम्ही म्हटलं बघा, म्हटलं आम्हाला काय तिथलं माहीत नाही, आम्ही कधीतरी येणार आणि जाणार आणि असं जा जवळ अंतर आम्हाला जवळ पटकन मंदिर सापडल. एकतर म्हटलं लेट झाला आहे, चार वाजून गेल्यात, आम्हाला रिटर्न जायचं आहे दर्शन घेऊन आणि जवळ जवळ होईल असं आम्हाला सोडा. मग ही आपली मोहोळची माणसं सगळी त्या ड्रायव्हरला म्हटलीत की, आणि त्यांनी कुठलं तरी ठिकाण सांगितलं की अमुक अमक्या ठिकाणी ह्यांना सोडा म्हणजे तिथनं जवळ पडते. म्हणून त्यांनी आम्हाला पण सांगितलं की तुम्ही तिथं उतरला की पुढं लगेच चंद्रभागा नदी आहे आणि तिथून लगेच तुम्ही नदीवर जाऊ शकताय. तर तुम्हाला सांगतो तिथं उतरून आम्ही तिथं उतरवल्यानंतर आम्ही जरा पुढं गेल्यानंतर चौकात बरोबर एक मुलगा इतका फास्ट गाडीवरून येत होता, इतक्या जोरात आपटला आणि आपटला तर आपटला. मी बरोबर चौकात, मला पण कळायचं पुढं जायचं का मागं जायचं कळना, सगळीकडनं गाड्या आल्या आणि तुझं तोच उठला. आम्ही जाऊस तोपर्यंत त्याचं तोच उठला उठला ते उठला आणि परत फास्ट गाडी आणि पुढं जाऊन पडला. म्हणजे ह्या मुलांना गाडी स्लिप होत्या आणि इथं पावसाळा सुरू आहे, गाडी हळू चालवावं असं काही वाटत नाही. आपले आईवडील आपली घरी वाट बघत असतात, ह्या मुलांना असं कसं वाटत नाही हेच मला पण काय कळत नाही खरंच की. मुलांना पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सगळ्यांनीच गाडी थोडी हळू चालवा, कारण गाडीचं लेडीज गाडी तर हमखास स्लिप होतात, कारण लेडीज गाडीची चाकं असतात लहान आणि गाडीच्या लगेच गाडी हेलकाणत्या. गाडी ग्रीडमध्ये असो, अशा वाळूसारखं असो, ग्रीड असो, परत तुम्हाला सुद्धा अशा ठिकाणी गाडी स्लिप होत्या, त्याच्यामुळे गाडी सावकाश चालवा. तर हे बघा, आणि चंद्रभागेच्या तीरावर आम्ही पोचलेलो आहे आणि जवळच सोडलं आम्हाला त्या दादाने, अगदी थोडं थोडंसंच चालत यायला लागलं आम्हाला. तर हे बघा, हे समोरनं गाई येताना मी व्हिडिओ करत होते, तर ते काका म्हटले की तुम्ही फोटो पण काढा म्हटले. मग आम्ही जरा उभारलो, थोडा वेळ व्हिडिओ केला, थोडं फोटो काढले आणि मग ते काका गेले. तर हे बघा, हे हे आषाढी एकादशीनिमित्त भरलेला सगळा हे बाजार, हे सगळे लोक दुकानं लावलेली आणि आता ही सगळी त्या दिवशी सगळी दुकानं काढली होती त्या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी रविवारी, आणि सगळी लोकं चाललेली नाही. हे बघा साड्या, हे आपण चंद्रभागेला आपण आई आपली आई येते आणि प्रत्येक लोकांना माहिती आहे, प्रत्येकजण असे ना हा आपलं दुखणं कमी हो, ते हो, असं हो, तसं हो म्हणून आंघोळ करते. मग तुम्ही तुमच्या एवढी त्या आईकडं ताकद आहे आपल्या, आणि तुम्ही तुमचे घाण कपडे, तुमची वस्तू सगळेच त्या नदीमध्ये तसंच टाकून तुम्ही जाताय. असं करत जाऊ नका. ती आपली आपली आईसारखं आहे ना, मग आपलं घर आपण कसं स्वच्छ ठेवतोय तसंच ती नदी स्वच्छ ठेवणं. ते बघा ती साडी कशी दिसत्या, स्वच्छ ठेवणं आपलंच काम आहे ना. हे कपडे बघा, हे आपलं आपण आपल्या आता ही साडी त्या कुणी टाकली असेल त्यांनी, ती साडी आपल्याच पिशवीत घालून नेली असती तर काय फरक पडला असता का?
तर नाही, असं कसं इथं टाकलं इथंच टाकून. पण तुम्ही विचार करा, अगदी श्रद्धेनं चंद्रभागेमध्ये तुम्ही आंघोळ करताय, मग त्या श्रद्धेनं तिथं घाण टाकून येताना तुम्हाला असं वाटत नाही का की बाबा नो आपल्याला पाप लागल, त्यात घाण टाकल्या तर आपल्याला असं कपडे वगैरे टाकलं तर आपल्याला पाप लागल, असं तुम्हाला वाटत नाही का? तर आणखीन एकदा विचार करा आणि कधीही कुठंही गेलं तर घाण टाकू नका. आणि होडीमध्ये बसताना मी नाहीच म्हणत होते, कारण भीती वाटते, मी काय नाही म्हणत होते, पण मम्मी काय ऐकली नाही, बस बस म्हटले तर मग बसलो आम्ही. मग सगळे लोकं बसल्यानंतर पुंडलिकावर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष करून बसलो आणि थोडा वेळ भजन केलं. कुठलं भीतीन कुठं काय पळूनच गेली, देवाच्या नामस्मरणात सगळं पळून गेलं, भीती काय राहिली नाही. आणि ह्या नदीच्या ह्या तीरावरनं त्या ह्या काठावरनं त्या काठापर्यंत जायला जाऊन परत रिटर्न यायला चाळीस रुपये म्हटले ते दादा. मग चला म्हटलं, मग त्यांना पण किती कष्ट आहे बघा, ते एवढी माणसं एवढी होडी वल्ल व्हायची म्हणजे आहेच की त्यांना पण त्रास आहेच. आणि आम्ही सगळे सोमो बघा फोटो काढूया इकडं बघ म्हटल्यानंतर कशी वाकून वाकून बघत होती. आणि खरं छान वाटलं, होडीचा प्रवास पण छान वाटला. म्हणजे आज किती किती प्रवास घडणार होते आणि किती किती प्रवास घडले काय माहिती, देवालाच माहिती, महाराजांनाच माहिती. खरं भरपूर प्रवास झाला आज. गाड्या, रिक्षा, S T, tempo, truck, होडी. आता जाताना आणि कशातनं जायला मिळते काय माहिती. तर हे बघा, आणि सगळेजणच फोटो. चिकूचा बघा काय चालू आहे कसं, मम्मी जर चिकूचा फोटो काढ काढ म्हणून सांगत होती मला. चिकूचा जरा फोटो काढले, सोमूचे जरा भैयाचे जरा फोटो काढले. पाणी बघा बरोबर मधोमधलं पाणी किती स्वच्छ किती छान आहे बघा, आणि तेच काठावर किती घाण असते बघा. आणि हे बघा, हे वासुदेव बघा, किती वासुदेव आलेत बघा. आणि अगदी बरोबर आम्ही पोचलो आता मंदिरा, आम्ही मंदिराकडे जायला लागलो आणि भरपूर वासुदेव होते, लोक खाली वाकून त्यांना नमस्कार करत होते. आणि ह्या क्षेत्री इथं आलं तर इतके सोहळे इतके छान छान बघायला मिळतात की अक्षरशः बासच बास, एवढं मन प्रसन्न होते ना, भरपूर छान वाटतंय. आणि तुम्हाला सांगतो, मी थोडासा व्हिडिओ केला, परत जाऊन त्यांना नमस्कार केला मी पण. हे बघा, हे पण बघा वारकरी. आणि एवढं छान वाटतंय ना की बोलायचं कामच नाही. म्हणजे वेगवेगळे सोहळे असतात. आणि आम्हाला रिटर्न यायचं होतं आणि साडेसहा वाजले होते आणि रिटर्न आम्हाला सांग यायचं होतं मग, आणि गाड्या सापडणार म्हणून आम दर्शन घ्यायची इच्छा होती आणि न आतनं जाऊन गाभाऱ्यात जाऊन दर्शन घ्यायची तर माझी इच्छा होती, तर ती तर काय पूर्ण झाली नाही, कारण यायला वेळ होते म्हणून आम्ही नामदेव पायरीलाच नमस्कार करून आलो. तर बघा.
कसं आहे माहिती आहे काय, ओढ असली की आपोआप होते. तर मी आता काय करणार, एक दिवशी निवांत मी खा फक्त लवकर जाऊन दर्शन, मला गाभाऱ्यातून पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्यायचं आहे. आम्ही वारीला जातो आहे पण त्यावेळेस पण गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही एका दिवसात जाऊन लगेच येतो आहे. त्यावेळेस पण आम्हाला दर्शन घ्यायचं होत नाही. आणि बाहेरच्या बाहेर दर्शन घेऊन तर हे बघा नामदेव पायरी, आणि इथंच दर्शन घेऊन आम्ही इथनंच एस टी स्टँडवरती गेलो. तर बघा तुम्ही पण दर्शन करा आणि दर्शन घ्या. आणि वरती लिहिले आषाढी कार्तिकी भक्तजन येती, असं त्या फुला फुलात लिहिलेलं आहे तसं. तर चला आणि आता व्हिडिओ बास करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.